Little champs category 545 Arya Tanaji Lohkare. Someshwar फाउंडेशनच्या वतीने आयोजित स्पर्धकाला नेहमी अशीच विनंती असते आमची. आर्या इकडे, हां इकडे आमच्या वादकांना तू काय गाणार आहेस, हां ते गाणं जर सांगितलंस म्हणजे त्यांना त्याची स्केल चेक करता येईल, त्यासाठी लागणारा ताल याचं नियोजन करता येईल आणि त्यानंतर गाणं सादर करत असताना त्या गाण्याचा मुखडा आणि अंतर आपण गाणार आहोत. प्राथमिक फेरीमध्ये स्पर्धकांना ही मुभा आहे की त्यांच्या आवडीचं मराठी हिंदी गाणं ते या स्पर्धेमध्ये सादर करतील आणि परीक्षकांच्या विनंतीला मान देऊन त्यांना जर हवं असेल तर त्यांना दुसरं गाणं गाण्याची संधी ही परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. धन्यवाद.
दिवसा मागून दिवस चालले, ऋतू मागुनी ऋतू, जीवलगा कधी रे येशील तू, जीवलगा कधी रे येशील तू, जीवलगा कधी रे येशील तू. धरेस भिजवून गेल्या धारा, फुलून जाईचा सुके फुलोरा, धरेस भिजवून गेल्या धारा, फुलून जाईचा सुके फुलोरा, नभधरणीशी सोडून गेले सप्तरंगी सेतू, कधी रे येशील तू, जीवलगा कधी रे येशील तू, जीवलगा कधी रे येशील तू.
हॅलो, खूप छान हा आर्या, मस्त गायलीस.
Thank you ma'am.
तुला वाट
बेटा, कुछ फ्लैट मूड का कोई गाना सुनाएंगे आप?
हाँ.
मतलब जिसमें स्ट्रेट नोट हो, ताने नहीं हो, लता जी का या जो भी है तुम्हें पता हो. कौन सा गा रहे हो? कुठलाही?
चाफा बोले ना.
चालेल मला, thank you. Hindi कुठला माहिती आहे?
हिंदी.
नसेल तर मराठी घे, काय प्रॉब्लेम नाही. नसेल तर घे तू, काय प्रॉब्लेम नाही. स्केल सांग मागे.
C sharp. चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केलं फुले ना. चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केलं फुले ना, चाफा बोले ना.
Very good, thank you.
Thank you.
Next राऊंडसाठी हिंदी वगैरे थोडेसे प्रिपेअर करशील हां.